मित्रांनो, साडेतीन वाजले दुपारचे आणि बोर्नस घेऊन जाते. तर का पाऊस भरपूर लागतोय, <laughs> भरपूर पाऊस लागतोय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाला काही दिवस शिल्लक आहे, काहीच म्हणजे काही चारच दिवस, आणि सगळी गडबड चालली आहे सगळीकडे. माहीत आहे ना, गणपती यायच्या अगोदर म्हणजे आदल्या म्हणजे चार दिवस अगोदर तयारी होते. महिनाभर बोलतात पण तेवढंच नाही, आणि मकर आपला आदल्या दिवशीच बनतं. किती पण महिनाभर तुम्ही प्रयत्न करा बनवायचं, असं बनवायचं, असं बनवायचं बोला असाल, पण तसं होत नाही. आदल्या दिवशीच आपलं मकर कंप्लीट होतं. तर आता आहे ना गणपतीची तयारी चालली आहे आतमध्ये, म्हणजेच हॉलला कलर वगैरे आणि हॉलला आणि देवाच्या खोलीला. तर पुणे करायलात बाबा इथे बसल्यात.
एक कब्बर म्हणून शेव करली, एक कब्बर शेव करली
हां, एक कब्बर चेव खाल्ला नाही ना, वा किती एक कब्बर.
मी नव यांना करला.
एल सी लावलाय, लाईट कमी पडते ना, बल्ब दुसरा बसवायला हवा. तर हा पहिला कलर एक हात मारून झालेला आहे आणि पुणेकर कलर मारतात आहे. इकडं ऑरेंज, इकडं ऑरेंज, आणि हा अगोदरचा आहे तसाच. आणि देवाच्या रूमला पण मारायचा आहे, खराब झाला आहे आता. देवाच्या रूमला इकडं व्हाईट, तिकडं व्हाईट आणि इथं ऑरेंज, असं कॉम्बिनेशन करायचं आहे. बाकी काय डेकोरेशन नसतंच जास्त आमच्याकडे, सिम्पलमध्येच असतं. पण जास्त डेकोरेशन केलं तर वेगळंच वाटतं काहीतरी. काय काय जण भरपूर असे डेकोरेशन करतात, काय बाय लावणार त्याच्यामध्ये गणपती पण दिसत नाही. आपलं साधं सिम्पलच करायचं. ते गणपतीचा पाट आहे.
ऑरेंज कलर मारून होतं इथं. एल सी दिले, एल सीचा पुरेपूर वापर ऑर्डर नंतर. ऑरेंज कलर मारत होता. तिकडे कुठला कलर आणायचा अजून?
मग सांगितलं कुठला
व्हाईटवाला ना? किती लिटर? एक लिटर बसवन ना? तो पहिला आहे काय उरलेला?
कुठला ना तो प्रायमर आहे.
मग एक किती आणू? एक लिटरवर बसवन ना?
हम्म.
दोनच दिवाला आहेत ती.
ती दोन हा हा बरोबर ह्या एकाला अर्धा आहे.
या साईडला ऑरेंज मारायचा आहे. तर समोरचं हे एक आणि इथं ऑरेंज मारायचं आहे.
त्या हा ऑरेंज आणि ह्याला हा हा पण लाईट गेली आहे.
लाईट गेली, लाईट गेली, पण ह्या लाईटीने काम केलं.
हा कुठला आहे भाऊ? कोणता? हो, हा हा कसला आहे बघा. तिकडे होता डबा बाहेर ठेवलेला, कुणी नेला ना.
हा
त्या प्रायमर त्यातला
काय माहिती कसला आहे
लाईट गेली आता.
हा यातला मा बनवली ना त्यातला आता चालेल त्या चालेल तो कोणीला
हे बघा पान खाते, पान खाते, पान खातेस ना?
तो व्हाय पहिला हात मारा लागेल.
हां
मला
नाही व्हाय मारा लागेल पहिला आता.
पान खातात आहे दोघा.
तो त्यात आहे ना थोडासा मी काय याने
थांब तुमचं नावच सांगतो दोघांचं, पण दोघं पान खाता.
कसं मारतो
हा कलर तिकडे वेगळा मारायचा आहे, तिथं तो मारायचा आहे भगवा कलर समोर केशरी.
अरे जा बा, पावसाच्या पायपात तरी झाडले असते.
पाऊस पण जात नाही, पावसान पण जोरदार हजेरी लावला नाही. मला वाटतं गणपती गाजवणार आहे पाऊस. हे बघा ही पान खाते, सांगून ठेवतो.
पाणी ना पान ना हो, सुपारी खात बाहेर.
हां पान नाही हो, सुपारी खाता. आई आहे का आणायचं आहे?
तुमची आईच खाते.
अरे मेहंदी आहे जरा.
मेहंदी घेऊन येऊ, मेहंदी घेऊन येतो.
ती पुडी मिळते बघ त्यान, अशी अशी बनवलेली असते ना तर
पुढे हां बनवायचे आहे ना?
नको रे. ती काली डायरेक्ट भेटते माहिती आहे ना बुकी.
बुकी दे म्हणा बुकी.
तुम्हाला तुमचं मग काल करूया की?
बुधवारी द्या मला नेशील ना.
हां जाऊया, सलूनमध्ये न्यायचं आहे.
कधी
बुधवारी.
काल भरपूर गर्दी होती आज पण.
सलून मध्ये.
हां उद्या जाऊया,
ते यालांच हे सांग.
मला घरी बोलू त्याला.
आला असता आता सकाळचा.
त्या जाकारीच जातो आणि एक कलर राहिला आहे म्हणजे एक्स्ट्रा पाहिजे देवखोईसाठी, तर घेऊन येतो. त्याच्यानंतर परत दाखवतो कितपर्यंत काय झालं आहे ते. आजचा दुसरा दिवस आहे आणि वाजलेत दीड वाजला आहे. आणि इकडं हे बघा ही सुपारी खाते.
ए, सुपारी खाते सुपारी खाते.
<laughs> गपचूप व्हिडिओ बनवत होता तेवढ्यात बघितला आणि त्यानं. हे बघा भंगारवाला आला वाटतं आज पण आहे. काय द्यायचं आहे?
आमच्याकडे नाही भंगार आहे, टेबल देऊया.
<laughs> टेबल कुठं? भंगार नाही ना आपल्याकडे?
आमच्याकडे नाही भंगार.
आमच्याकडं नाही भंगार. कलरचं काम पण अर्धं राहिलं, अजून कलरवाला आलेत नाही. तर पूर्ण झाल्यावर तेच दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये की नक्की काय कलर केलेला आहे तो. पूर्ण झालं नाही अजून आणि आगमनाला काहीच दिवस शिल्लक राहिलेत. तिकडे भंगारवाला आला, एक बसलेला आहे इथं.
आमच्याकडे पाऊस लागतो.
आता पाऊस नाही, काल भरपूर पाऊस होता. सकाळ हां सकाळी लागला एक सर आणि आता नाही, आता कमी आहे.
काय मगाशी लागलेला गेला.
हा बघा ह्याचीच कमी होते आता. बाबूलो पण येईल इथं. मस्तपैकी ऊन पडलंय आज. आज सकाळी पाऊस पडत होता, आता शांत आहे. आता गेला. सारखा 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 कोण भंगार देणार आहे.
काल का परवा, काल का परवा दिवशी आला.
आजीबाई इथं बसले आहे. हा कालच आला होता परत, दोन तीन दोन दिवस येतोय.
काल आला होता, परवाच्या दिवशी आला होता.
परवाच्या दिवशी आला होता, इथं आला होता. तर तुमच्याकडे तयारी झाली की नाही गणपती बाप्पाची? आमच्याकडे आज बुधवार आहे, आज बाजार भरला असेल बाजार जाकादेवीत.
आज बाजार भरला असेल.
हे बघ हा बाई इथं बसलाय. बबलू बबलू
मी याला दूध खाऊन खाऊन जाड झाला.
<laughs> बबलू कसं बघतोय आता
ये बबलो, ए बबलो, ये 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 हो बिस्किट हो हवा असलं तर ये
ते बोलवते ते त्याला आता खा दादी बोलवते,
बबलो. हा बघ, हा बघ बिस्किट.
बोला बोला येत आहे, बघताय बघा दादा.
बबलो, मी आला बबलो.
काय रे नको आहे तुला बिस्किट? ए बिस्किट नको आहे तुला? नको आहे त्याला आता, नंतर येईल बरोबर संध्याकाळी. फुलपाखरं बघ ते बारके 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 आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना मी परिसर दाखवला होता, पण इथं हे बघा भात किती धरलंय बघा. हे बघा शेतकऱ्याचं खरं सोनं.
हे बघ लाग कसं झालं आहे ते आता लवकरच पसवेल. त्याच्यानंतर मग परत शेतीच्या कामाला म्हणजेच लावणीला झोडणीला. आधी नाही, अजून वेळ आहे, तिथपर्यंत दिवाळी पण येईल. हे बघा सगळीकडेच आता हिरवगार झालं आहे. या कढीपत्त्याचं झाड आता किती वेळा दाखवू म्हणाल, त्यावेळी तर पडवायला लागलेत. राहू दे इथं.
हम्म.
हां झुंबर लावलेला आहे.
राहून दे.
हवा आली की हे वाजन ना.
बाबूचा माकर.
<laughs> माकड कधीपासून आहे, अजून इथं लटकवलेला आहे. आता पहिला जुन्या घरात होता, आता इथं आहे. हे बघ तो वारा आला की हा सारखा आवाज देत राहिला. ते जागी एक आला. हे बघ कसं आहे. ही बोलत होती इथं लावूया, इथं बरोबर वाटलं नसतं. तर मंडळी आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला काही दिवस शिल्लक आहे, मोजकेच. आणि मित्रांनो तयारी झाली की नाही गणपती बाप्पाच्या आगमनाची? आणि सगळेच आता मुंबईकर चाकरमणी सगळे येतील गावी. आणि याच्यावरून पण भरपूर काय एक रील्स टाकले होते चाकरमणी आले म्हणून. मित्रांनो आमच्या कोणत्याही गावावरून जर एक कोण दुसऱ्या ठिकाणी जर कामाला वगैरे गेले ना, तर येतावेळी चाकरमणी म्हणूनच बोललं जातं. हे आपल्या गावात सगळीकडे चालू असतं, चाकरमणी आले काय, कुठं पण जा जुनी माणसं असतील तेच विचारतील. कोण असं म्हणजे मुंबईतून आलं किंवा दुसरीकडून आलं, हां चाकरमणी कधी आले, चाकरमणी खाऊ आणले की नाही, सगळी जुनी माणसं असेच बोलतात. नाही आमच्याकडे तर असंच बोलतात. त्याच्यावरून काय एवढं काय बोलण्याची हे नाही. जर गावागावात तुम्ही फिरलात तर तुम्हाला समजेल. आम्ही तर माझा जन्मच गावी झाला, बालपण गावी गेलं माझं सगळंच. तर असं आहे. आणि व्हिडिओ कशा वाटतात नक्की कळवा मित्रांनो. काय जास्त बोलत असेल तर सांगा. आणि कोणाला लागेल म्हणजे कोणाला असं लागेल असं काही बोललं नाहीच आहे, पण काय असेल तर चूक सांगा मला, मी चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. लवकरच आगमन होईल आणि कलरचं काम अजून चालू आहे, झालं नाही पूर्ण. आणि ते झाल्याच्या नंतर कुठे कुठे ज्या ज्या मला फ्रेम भेटल्या होत्या त्या पण लावल्यात, त्या पण दाखवेन तुम्हाला. आणि अर्ध्या तशाच आहेत, त्या नाही लावल्यात, कारण आता सगळीकडेच लावायचं म्हटलं तर भरली भरली वाटतं किचकट. अजून मुंबईला पण आहे, अजून भेटणार आहेत त्या वेगळ्याच. अजून मेसेज करून ठेवणार, दादा मी तुम्हाला फ्रेम देणार आहे, तो मित्र आहे तो पण गणपतीमध्ये घेऊन येणार आहे स्केच. तर दाखवेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आतमध्ये कलर कशा पद्धतीने केलेला आहे. आणि अजून मकर मकराचं पण काय हे केलं नाही आम्ही, काय जास्त मकर वगैरे करत नाही, सुटसुटीत असतं साधेपणामध्ये एकदम.
तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आताचा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणकर राजेसोबत सगळ्यांनी घर बसल्या कोकण दर्शन. चला आता कुठे फिरायला भेटणार नाही जास्त गणपतीतून, तरी पण आपण फिरूया कुठे ना कुठेतरी. व्हिडिओ बघाल तुम्ही. तर आताचा व्हिडिओ थांबवतोय. चला टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. वगैरे कोकणकर राजे के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय.